नमस्कार, supriya Deshpande चॅनलवर आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आपण असे ऑनलाईन फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी डबे आणतो, त्याच्यामध्ये खाली ही अशी जाळी असते. त्यामुळे काय होतं, आपण कोथिंबीर किंवा कुठल्याही पालेभाज्या फळभाज्या ठेवल्या तर खाली पाणी सुटतं, पण या जाळीमुळे ते सेव्ह राहतात भाज्या. पण तसंच काय होतं, आपण नंतर हे झाकण लावलं की वर सगळं बाष्प येतं आणि सगळ्या भाज्या वरनं थोड्या दिवसांनी ओल्या होतात. तर मी काय करते, शक्यतो प्रत्येक वेळी हे झाकण काढलं की असं झटकून घेते आणि मग परत लावते. पण त्यापेक्षा मी एक आयडिया काय केली, प्रत्येक असं डब्यात जे काही असेल मिरच्या कोथिंबीर वगैरे, तर असा एक टिश्यू ठेवून देते त्यात, म्हणजे हे वरनं झटकाझटकी काही करावी लागत नाही आणि अजिबात पाणी जास्त साठत नाही. आता हे बघा, हे आलू पण मी असं धुवून मस्त ठेवलं आहे, तर ते सुद्धा बघा आता खूप दिवस झाले, आलं कसं फ्रेश आहे. मग याच्यामुळे काय होतं, सगळं पाणी शोषलं जातं आणि भाज्या नीट राहतात. तर तुम्हीसुद्धा असा टिश्यू रोल आणा, किचन रोल आहे हा, आणि तो असा कट करून घ्यायचा. आणि आता ही कोथिंबीर सरळ असा हा घडी घालून असा ठेवून द्या, म्हणजे भाज्या कोथिंबीर वगैरे कोरडी राहील आणि काही तुम्हाला झटकावं लागणार नाही. कारण झटकल्याने काय होतं, इकडे तिकडे पाणी उडणार, मग ते पण गरजेचं नाही ना पाणी उडलेलं. कढीपत्ता आणि आधेमध्ये हे छान राहतात यार, पण तरी आपण काढलं वापरायला की याच्याकडे लक्ष द्यायचं, कसं झालंय, काय झालंय, सडलंय का काही, सडतंय का काही, पेपर कमी पडतोय का, ओला झालाय का. आणि हा जो टिश्यू आहे हा युजफुल आहे, म्हणजे कसं तरी तुम्ही असं परत पाण्यातनं भिजवून वाळवून परत असं घडी घालून ठेवू शकता, हा टिश्यू खराब होत नाही, त्यामुळे हा असा उपयोगी पडतो. आणि तर हा असा रोल ऑनलाईन तुम्ही मागवून घ्या, छान मिळतो आणि याचा खूप खरंच छान उपयोग आहे. आणि हे जे असे डबे ठेवलेत ते सुद्धा खूप असे म्हणजे व्यवस्थित राहतात. कोथिंबीर, कढीपत्ता, मिरच्या, आपल्या काही भाज्या असतील तर ते सुकं जरी असेल तरी, आणि पाणी सगळं त्यात शोषलं जातं ना टिशूमध्ये, त्यामुळे खूपच छान वाटतं. तर ह्या अशा छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवा. आणि हे सगळे जे व्हिडिओ मी टाकते लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझे व्हिडिओ पूर्ण बघा. जास्तीत जास्त पूर्ण व्हिडिओ बघायचा प्रयत्न करा आणि अशा महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला देत जाईल. तर हा रोल ऑर्डर करायला विसरू नका. या मेशोवर पण मिळतो, ॲमेझॉनवर पण मिळतो, ॲटलिस्ट म्हणजे खरं तर सगळ्यावरच मिळतं. त्यामुळे कुठेही तुम्हाला मिळेल तिथून हा रोल ऑर्डर करा आणि अशा तुमच्या भाज्या बॉक्समध्ये. आणि हां, हे तुम्हाला दाखवते की हे फ्रीजमध्ये कशा बसतात. आधी मी ठेवते आणि मग तुम्हाला दाखवते. मी यात टॅमॅटो ठेवत नाही बरं का, कारण टॅमॅटोनी काय होतं, टॅमॅटो खराब होऊ शकतात. पण असं एकदा करून बघायला पाहिजे. हे बघा, हे असे छान ते रोल बसलेले आहेत. म्हणजे जागा पण सेव्ह राहते आणि दिसायला पण छान दिसतं. आणि माझ्या फ्रीजमध्ये मी असं विनाकारण काही ठेवत नाही. जे काही असेल ते फ्रीजमधलं लगेच काढत जा, वापरत जा, जास्त काही नसतं माझं. एक मिनिट, फ्रीजमध्ये सुद्धा बघा, ह्याच्यात मी थोडंसं दाण्याचं कूट आहे, मुंग्या होत होत्या म्हणून ठेवलं, नाही तर बाकी माझ्याकडं असं खूप दिवसाचं काही आहे असं नाही. डाळिंबाचे दाणे आहेत, फुलं आहे, इथे थोडंसं हे आहे, सारण आहे करंज्यांचं. मग एवढंच असं मी ठेवते, जास्त काही ठेवत नाही. यात गजरा आहे. बाकी असं सुपाऱ्या, खोबरं, नारळ, सुका नारळ, ओला नारळ.
तर हा रोल ऑर्डर करायला विसरू नका आणि याचे फायदे भरपूर आहेत. आधी हा रोल आणा, म्हणजे मग तुम्हाला ह्याचे फायदे आपोआपच कळेल. आता आपण काय करतो, प्लॅस्टिकचा जाळ्या वापरतो पोळ्या ठेवायला. तर मी या जाळ्या अजिबात वापरत नाही, कारण काय होतं, आपण ह्याच्यावर गरम पोळी ठेवतो. मी आधी खूप आणून ठेवल्या त्या, पण आता मी नाही वापरत. हे आपण काय करतो, जाळ्यात गरम गरम पोळी त्याच्यावर घालतो आणि ते गरम पोळीनी सगळं काय होतं, प्लॅस्टिक चांगलं नाही ना गरम आणि प्लॅस्टिक, म्हणून मी या वापरत नाही. तर मी अशा स्टीलच्या जाळ्या आणलेल्या आहेत, अशा 3-4 जाळ्या आणल्यात. झाकण पण ठेवू शकतो, करायलाही स्वच्छ आणि परत पोळीनी आपल्याला काही त्रास पण होत नाही. तर ह्या टिप्स लक्षात ठेवा. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.